श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा या वस्तू, महालक्ष्मी स्वतः धावत येईल. आपण घराच्या तुलनेत घराचे प्रवेशद्वार सुसज्ज व सुंदर कसे दिसेल याची जास्त काळजी घेतो. कारण असे म्हणतात की अंगावरूनच घराची परीक्षा होते. म्हणजेच बाहेरचा परिसर, अंगण व प्रवेशद्वार व्यवस्थित, नीटनेटके व सुंदर असेल तर घरही त्याचप्रमाणेच व्यवस्थित असल्याचे लक्षात येते. आपण घराचे मुख्य प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवतो, कारण इथूनच आपल्या घरात सुखसंपन्नता व आनंदाचे आगमन होते. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की घराचे मुख्य प्रवेशद्वार शुभ व उत्तम बनवण्यासाठी काय केले पाहिजे. तसेच लक्ष्मी कायमची स्थिर करण्यासाठी काही सोप्या सोप्या गोष्टी देखील पाहणार आहोत. सकाळी उठल्याबरोबर लगेच मुख्य प्रवेशद्वार आधी उघडावे. त्याचबरोबर जेव्हा आपण भगवंतांचे पूजन किंवा प्रार्थना करतो त्यावेळीही मुख्य प्रवेशद्वार उघडेच असावे. सर्वात आधी मुख्य प्रवेशद्वार उघडल्यावर लगेचच उंबरठ्यावर एक तांब्या पाणी शिंपडावे. त्यामुळे रात्रभर जी दूषित ऊर्जा उंबरठ्यावर जमलेली असते ती घरात प्रवेश करू शकत नाही. यासाठी तुम्ही रात्रीच घराच्या ईशान्य कोनात तांब्याच्या तांब्यात पाणी भरून ठेवा. या पाण्यात तुम्ही हळद, गुलाब पाणी व अत्तरही टाकू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस वरती महालक्ष्मी मातेचा फोटो जरूर लावावा व घराबाहेर पडताना देवीचे दर्शन घेऊन मगच घराबाहेर पडावे. घराची डोरबेल घराच्या डाव्या बाजूस असावी, म्हणजेच तुम्ही ती उजव्या हाताने वाजवू शकता. दाराच्या दोन्ही बाजूंना हळद, कुंकू, चंदन किंवा केशराने ओम आणि स्वस्तिकचे चिन्ह जरूर बनवावे. आजकाल असे प्लास्टिकचे स्टिकर्सही मिळतात, पण त्यातून कोणत्याही प्रकारची पॉ पॉझिटिव्ह ऊर्जा मिळत नाही. घराच्या मुख्य दारासमोर अंगणात आपल्या वेळेनुसार व शक्तीनुसार रांगोळी जरूर काढावी, कारण यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते व नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाहीत. विशेषतः जर देवी लक्ष्मीची पावले आपण रांगोळीत काढत असलो तर ती पावले घराकडे प्रवेश करीत असलेली असावीत. ही पावले अष्टदल कमळाच्या आत असली तर खूपच चांगले असते. यासाठी रांगोळीचे स्टिकर्सही मिळतात, पण ते फक्त घराची शोभा वाढवतात, म्हणून त्यांचा वापर टाळावा. त्याप्रमाणे प्लास्टिकचे तोरणही लावू नये. कोणत्याही मंगलकार्याच्या वेळी किंवा सण उत्सवांमध्ये दाराला तोरण लावले जाते. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची तोरणे वापरली जातात, पण आंब्याच्या पानांचे तोरण जास्त शुभ मानले समजले जाते. तांब्या आंब्याच्या पानांच्या तोरणामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. आंब्याची पाने न मिळाल्यास तुम्ही अशोकाची पाने किंवा पिंपळाची पाने तुम्ही तोरण करण्यासाठी वापरू शकता. हे तोरण तुम्ही कधीही लावू शकता.
मंगळवारी तोरण लावणे सर्वात चांगले असते. आंब्याच्या तोरणात सुखाला आकर्षित करण्याची क्षमता असते. आंब्याच्या पानांमुळे चिंता व काळजीही दूर होते, म्हणून आंब्याच्या पानांचे तोरण जास्त शुभ समजले जाते. घराच्या मुख्य दाराच्या दोन्ही बाजूंना एक एक तुळशीचे रोप जरूर लावावे. तुळशीमध्ये वातावरणातील नकारात्मकता ओढून घेण्याची शक्ती असते. यामुळे घरातील वास्तुदोष हे दूर होतो. घराला दृष्ट लागू नये व वाईट नजरेपासून घराची सुटका व्हावी म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नजर गणेश किंवा पंचमुखी हनुमानाचा फोटो जरूर लावावा. तुरटीचा तुकडा लाल रंगाच्या कपड्यात बांधून मुख्य प्रवेशद्वारावर टांगावा. तसेच लिंबू व मिरच्याही बांधाव्यात. मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचा सूर्यही लावावा. रात्री मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर झाडूखाली टाकून ठेवावा. यामुळे घरात निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू शकत नाही. काही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाळ लावलेली आपण पाहतो, परंतु जी घोड्याची नाल घोड्याच्या पायात टाकून ती घासली गेली आहे अशीच घोड्याची नाल दारावर लावावी. एकदम नवीन व न वापरलेली घोड्याची नाल दारावर लावल्यास त्यांचा काहीही फायदा होत नाही. शुक्रवारी काळ्या घोडा घोड्यातल्या पायातली नाल विकत आणावी व रात्रभर मोहरीच्या तेलात ती नाल भिजत ठेवावी व शनिवारी सकाळी ती नाल दारावर लावावी. त्याचा यू शेप आक आकाशाकडे असावा अशा पद्धतीने लावावी. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दोन दिवे लावावेत किंवा दारासमोर बल्ब लावावा. असा प्रयत्न करावा की मुख्य प्रवेशद्वार नेहमी प्रकाशमय असावे, त्यावर कधीही अंधार पडू नये. आजकाल घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कारंजे लावले जातात. तसे तर पारंपरिक पद्धत म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर कलश स्थापित केला जात असे. कलशाची स्थापना मुख्यतः दोन ठिकाणी केली जाते, एक देवघरात आणि दुसरे म्हणजे मुख्य प्रवेशद्वारात. मुख्य प्रवेशद्वारात कलश पाण्याने भरून ठेवला जातो. त्यात आपण काही फुले व पाकळ्याही टाकू शकतो. मुख्य प्रवेशद्वारात जर कलश भरून ठेवला तर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाहीत. घराच्या अगदी समोरच तळे, गटार, विहीर, चौफुली, चार रस्ते, जिना किंवा दुसऱ्यांच्या घराच्या कोपरा असू नयेत. त्याचबरोबर मोठे झाड किंवा खांबही अशुभ असते. दारासमोर गाय, बकरी किंवा दुसरे कोणतेही प्राणी बांधलेले असू नयेत. एखाद्या मोठ्या सा झाडाची सावली सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत घराजवळ पडत असेल तर ते खूप अशुभ असते. मंदिराची किंवा मंदिराच्या झेंड्याची सावली ही घरावर पडणे अशुभ असते. घराचे मुख्य प्रवेशद्वार इतरांच्या तुलनेत मोठे व प्रशस्त असावे. त्याची उंची त्यांच्या लांबीच्या दुप्पट असावे असे वास्तुशास्त्र सांगते. दार शक्यतो आतल्या बाजूनेच उघडावे उघडणारे असावे. दार बाहेरच्या बाजूने उघडणारे असेल तर प्रत्येक कार्यात बाधा निर्माण होते. दार उघडताना व बंद करताना करकर असा आवाज येत असेल तर हे तर हे आपल्या दारिद्र्याचे कारण बनू शकते. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूस आणखीन एक दुसरे दार लावल्यास ते अधिक शुभ फलदायक असते. यासाठी जाळीचे दुसरे दार बसवून घ्यावे. जर हे शक्य नसेल तर मुख्य दाराजवळ एक खिडकी आवश्यक ठेवावी. पूर्वीच्या काळी दाराची पूर्वीच्या काळी घराची दारे रंगीबेरंगी रंगाने रंगवलेली असत. यामुळे घर आकर्षित दिसे व पॉझिटिव्ह ऊर्जा खेचत असे. वास्तुशास्त्रानुसार दिशेप्रमाणे मुख्य दरवाजांना रंग द्यावा. जर काही कारणाने तुम्ही हा रंग मुख्य प्रवेशद्वाराला देऊ शकत नसाल तर त्या रंगांचे चित्र किंवा पेंटिंग ही तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर लावू शकता. घराचे मुख्य प्रवेशद्वार उत्तर दिशेला असेल तर दाराचा रंग निळा किंवा आकाशी निळा असावा. मुख्य प्रवेशद्वार जर पूर्व दिशेला असेल तर त्याचा रंग पिवळा किंवा ऑरेंज असावा. मुख्य प्रवेशद्वार जर दक्षिणेकडे असेल तर त्याचा रंग जांभळा रंग असावा आणि जर घराचे मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेकडे असेल तर त्याचा रंग पांढरा किंवा पिवळा रंग द्यावा. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वार नेहमी लाभदायक असते. पश्चिम दिशेला मुख्य प्रवेशद्वार असल्याने वास्तुदोष उत्पन्न होत असेल तर रविवारी सूर्य उगवण्याच्या आधीच म्हणजेच सूर्योदयापूर्वी एक नारळ व काही सुटे पैसे मुख्य प्रवेशद्वारासमोर खड्डा करून त्यात बुजव बुजवावे किंवा एक लाल कपड्यात बांधून टांगून ठेवावे. सूर्यमंत्राने हवन करून आहुती द्यावी. यामुळे द्वार दोष दूर होतो. दक्षिण दिशेला घराचे मुख्य प्रवेशद्वार शुभ नसते. यामुळे घरात नेहमी संकटे व अडचणी येत राहतात. म्हणून बुधवारी किंवा गुरुवारी एक लिंबू किंवा सात कवड्या दा दोऱ्याला बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधावे. आता पाहूया लक्ष्मी कायमची स्थिर व्हावी यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी. आपण खूप श्रीमंत व्हावे, खूप धनवान व्हावे, इतर लोकांमध्ये आपला मानसन्मान वाढावा, आपले नाव व्हावे असे सर्वांनाच वाटत असे. काहींच्या बाबतीत होते ही, परंतु काही व्यक्तींनी कितीही कष्ट केले, मेहनत केली तरी त्यांचं त्यांना फळ मिळत नाही. पैसा भरपूर आला तरी तो टिकत नाही. पैसा ज्या प्रकारे येतो त्या प्रकारानेच निघूनही जातो. बचत काहीही राहत नाही. पैसा घरात आला की लगेच आजारपण, एखादे नुकसान हे ठरलेलेच असते, पण लगेचच तो पैसा निघून जातो. तर व्यक्तीच्या कष्टाचे म्हणावे तसे फळ मिळत नाही. कष्ट केले तरीही पैशांची आवक जेमतेमच असते. काहीही केले तरी परिस्थितीत बदल होत नाही. अशा वेळी माणूस नाराज होतो. काय करावे हे आपल्याला सुचत नाही. मग आपण बुवा बाबांकडे जाऊ लागतो व त्यात गुरफटतो. परंतु काही लोक भगवंताकडे वळतात, भगवंताची पूजा आराधना करतात. मग भगवंत त्यातून मार्गही दाखवतात. परंतु नुसतेच भगवंताचे पूजन करून काही होणार नाही. यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत.
म्हणजेच आपली पूजा पूर्ण होईल. त्या कष्टाचे आपल्याला योग्य फळ मिळेल. हे उपाय कोणते कोणते आहेत ते पाहूया. एक, दर गुरुवारी तुळशीला थोडे कच्चे दूध घातल्याने घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव राहते. नंबर दोन, ज्ञानेश्वरी तर स्तोत्रांची मंत्रांची महाराणी. रात्री जर झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी बाराव्या अध्यायाच्या पहिल्या सोळा ओव्या वाचाव्यात, यामुळे लगेचच झोप लागते. नंबर तीन, एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. यामुळे अनावश्यक खर्चाला पायबंद बनतो. नंबर चार, कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैसे अभावी अडकलेली कामे मार्गी लागतात. नंबर पाच, दर पौर्णिमेला रात्री बारानंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ म्हणजेच पिंपळाच्या वृक्षावर असते आणि म्हणूनच ज्यांना शक्य होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे आर्थिक अडचण कधीच उद्भवणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.